नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा डिप्लोमा डी फार्म पूर्ण झाल्यानंतर direct second year B Pharm, lateral entry B Pharm, direct second year B फार्मला admission घेणार आहे, त्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिस्प्ले झालेली आहे. ती कशा पद्धतीने पाहायची आणि त्यानंतर काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या फोनमध्ये जो कोणता ब्राउझर असेल त्यावरती CET sale असं सर्च करा. पहिली वेबसाईट येईल, त्या ठिकाणी जा, ॲडमिशन पोर्टलवरती जा, ॲडमिशन पोर्टल 2025-26. त्यामध्ये गेल्यानंतर टेक्निकल एज्युकेशनमध्ये अंडर ग्रॅज्युएटमध्ये खाली तुम्हाला या ठिकाणी DSP direct second year B Pharm portal दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं दिसत आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिस्प्लेड. तर त्याच्यावरती तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पाहता येणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, इम्पॉर्टंट जे लिहिलेलं आहे त्याच्यावरती तीन हॉरिझॉन्टल लाईन आहेत, ज्याला आपण डॅशबोर्ड म्हणतो. डॅशबोर्डवरती जायचं. डॅशबोर्डवरती गेल्यानंतर खाली एक ऑप्शन आहे मेरिट स्टेटस, त्याच्यावरती क्लिक करा. मेरिट स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर प्रोव्हिजनलवरती क्लिक करा. आता तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट स्टेटस बघता येणार आहे. यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन ID आणि डेट ऑफ बर्थ आहे ती तुम्हाला एंटर करायची आहे. ठीक आहे, तर ॲप्लिकेशन ID तुमचा DSP 25ने सुरू होतो तो आणि तुमची डेट ऑफ बर्थ या डिटेल्स टाकायचे. त्यानंतर तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट बघता येणार आहे. तर तुमचा application ID, date of birth टाका, कंटिन्यूवरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुमचं पाहता येईल. ठीक आहे, तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला काय पाहायचं आहे, तुमचं नाव करेक्ट आहे का बघा, स्पेलिंग करेक्ट आहे का बघा, तुमचं जेंडर पण करेक्ट आहे का पहा, कारण या ठिकाणी बऱ्याचदा त्यामध्ये देखील मिस्टेक झालेली आढळून येते. त्याशिवाय तुमची कॅटेगरी करेक्ट आहे का बघा. तर या कॅन्डिडेटचं SEBC पुढे त्या ठिकाणी डॉलरचं साईन आहे, म्हणजे काय, कोणतं तरी डॉक्युमेंट पेंडिंग आहे. अर्थात ते डॉक्युमेंट जर त्यांनी कॅपराऊंड 4पर्यंत दिलं नाही तर त्यांना SEBCमध्ये कन्फर्म केलं जाणार नाही आहे. ठीक आहे, त्याशिवाय तुमचं या ठिकाणी मार्क्स, कॅटेगरी या सर्व गोष्टी करेक्ट आहेत का बघा. तर स्टेट लेवल मेरिट नंबर आणि या ठिकाणी कॅटेगरी वाईज नंबर जो दिलेला आहे तो पहा. लक्षात ठेवा, इथे जो मेरिट नंबर दिलेला आहे त्यामध्ये महाराष्ट्रातून किती विद्यार्थ्यांनी, तुमच्या कॅटेगरीमधून किती विद्यार्थ्यांनी, त्यांना किती मार्क्स आहेत, यावरून एक ओव्हरऑल मेरिट नंबर ठरला जातो. यावरून आपल्याला अंदाज लावता येणार नाही की तुम्हाला ते कोणतं कॉलेज लागेल. यामध्ये फक्त एवढ्याच गोष्टीची काळजी घ्या, खात्री घ्या की सर्व डिटेल्स बरोबर आहेत का. ठीक आहे, आता लास्ट इयरचा कट ऑफ आहे तो याच साईटवरती होम पेजवरती अवेलेबल आहे. तिथं जाऊन कोणत्या कॉलेजचा किती कट ऑफ होता ते तुम्ही पाहू शकता. पण सेम कट ऑफ यावर्षी राहीलच असं नाही. त्या कॉलेजला किती विद्यार्थी अप्लाय करतात, त्या कॉलेजसाठी त्या कॅन्डिडेटने किती प्रेफरन्स नंबर दिला, असे अनेक फॅक्टर त्याला लागू ठरत असतात. फक्त त्या ठिकाणी कुठली गोष्ट बघा तुम्ही, तुमचे मार्क्स सर्व बरोबर आहेत का, नाव आणि इतर जेंडर, कॅटेगरी या गोष्टी बरोबर आहेत का, याचीच फक्त खात्री करून घ्या. ही जी PDF file आहे ती प्रिंट करा आणि म्हणजे इथं सेव्ह ॲज PDF मोबाईलवरती जरी करून ठेवली तरी चालेल. ठीक आहे, अर्थात आता ग्रीव्हियन्स पिरियड उद्यापासून सुरू होईल. ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये यामध्ये जर तुम्हाला काही मिस्टेक आढळल्या तर त्या करेक्शनसाठी तुम्ही ग्रीव्हियन्स टाकू शकता. ठीक आहे, ग्रीव्हियन्समध्ये त्या गोष्टी करेक्ट करून घेऊ शकता. ग्रीव्हियन्स कसा टाकायचा ते उद्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलं जाईल. सध्या फक्त सर्व गोष्टी बरोबर आहेत का याचीच खात्री करून घ्या. ठीक आहे, धन्यवाद, thank you.